ठाणे महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण विभागामध्ये सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी महापालिका क्षेत्रातील गरीब व गरजू महिलांसाठी विविध योजना राबवण्यात येतात. यामधील काही योजनांसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द करून केशरी व पिवळी शिधापत्रिका ग्राह्य धरावी, जेणेकरून या योजनांचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना घेता येईल, अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्राद्वारे दिली. सन 2024-25 या आर्थिक वर्षात महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून गरीब व गरजू महिलांसाठी विविध योजना राबवण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये क्रमांक 5, दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या महिलांना HIV, cancer, dialysis, अर्धांगवायू इत्यादी गंभीर आजार असल्यास उदरनिर्वाहासाठी अनुदान देणं, कोणत्याही कारणामुळे पतीचे किंवा कर्त्या पुरुषाचे निधन होऊन विधवा झालेल्या महिलांच्या पुनर्वसनासाठी योजना राबवणे, 60 वर्षावरील विधवा, घटस्फोटित ज्येष्ठ महिलांना उदरनिर्वाहासाठी अर्थसहाय्य देणे इत्यादी योजनांचा समावेश. सदर योजनांसाठी संबंधितांकडून अर्ज सादर करताना उत्पन्नाचा दाखला सादर करावा, अशी अट ठेवण्यात आलेली आहे.